अश्विन पक्षात हस्त नक्षत्रापासून भोंडला सुरू होतो. लहान मुलींपासून विवाहितांपर्यंत सर्व स्त्रिया एकत्र येऊन पारंपरिक गाणी म्हणत फेर धरतात आणि यालाच भोंडला असे म्हणतात. चला तर मग याच निमित्ताने पदेपासून नवरात्रीच्या सणाला सुरुवात होते. देवी रूपी स्त्री शक्तीचा सन्मान करत नऊ दिवस मोठ्या उत्साहात हा सोहळा पार पडतो. नवरात्रीला सुरुवात होताच किंबहुना त्या आधीच गरबा दांडियाची उत्साह पाहायला मिळतो. पण या मुहूर्तावर आपल्या महाराष्ट्रात देखील एका धम्माल खेळाची परंपरा आहे, हे तुम्हाला माहीत आहे का? अश्विन पक्षात हस्त नक्षत्रापासून भोंडला सुरू होतो. लहान मुलींपासून विवाहितापर्यंत सर्व स्त्रिया एकत्र येऊन पारंपरिक गाणी म्हणत फेर धरतात आणि यालाच भोंडला किंवा हादगा असे म्हणतात. याआधी हत्तीच्या प्रतिमेची प्रतिकृतीची पूजा करण्याची रीत आहे. तसेच या खेळानंतर वाटल्या जाणाऱ्या खिरापतीला देखील खास महत्त्व आहे. महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये वेगवेगळ्या नावाने भोंडला खेळला जातो. विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात या खेळाला हादगा म्हणूनही संबोधले जाते. विदर्भात या भोंडल्याला भुलाबाई असेही म्हणतात. वास्तविक भोला म्हणजे शिवशंकर आणि म्हणून भुलाबाई म्हणजेच उमा पार्वती, त्यामुळे भोंडल्याला भुलाबाई असे नाव पडले आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी शेतकरी ज्वारीच्या धांड्यांनी अथवा उसाच्या खोडांनी खोपडी सजवून त्यात भुलाबाईला बसवतात. या काळात खरीपाची पिके कापणीला येतात. या निमित्ताने पार पडणारा भुलाबाईचा उत्सव हा नवीन आलेल्या धान्याचे पूजन केले जाते. भोंडल्याच्या कार्यक्रमात हत्तीला सर्वात जास्त मान दिला जातो. कोकण प्रांतात घराच्या अंगणात मधोमध काठावर हत्तीची रांगोळी काढून त्याभोवती लहान मुली फेर धरतात. यावेळी ऐलमा पैलमा.
खारवणी आडात पाणी खारवणी, आडात होता गणोबा, आडात होता गणोबा, आमचा गणोबा सत्याचा, आमचा गणोबा सत्याचा, पाऊस पडतो कष्टाचा, पाऊस पडतो कष्टाचा. आडबाई अडवणी, आडबाई अडवणी, आडात पाणी खारवणी, आडात पाणी खारवणी, आडात होता शेंगुतला, आडात होता शेंगुतला, आमचा हल्ला संपला, आमचा हल्ला.
तू ग दुर्गा तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा तू भवानी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे तू ग दुर्गा तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा तू भवानी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तारा डोळ्यात तलवार, ओ अंबेचा अवतार, नाश करशील अंधार. हे लखलखतो सूर्य जणू आई तुझ्या भाळी, महिषासुर मर्दिनी तुझी तुझी न्यारी. हे लखलखतो सूर्य जणू आई तुझ्या भाळी, महिषासुर मर्दिनी तुझी तुझी न्यारी. सारी माया तुझी अंगार, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. अवतार, तू ग नाश करशील तू भवानी, संसाराची जणू आई तुझ्या भाळी, सारी माया तुझी तुझी न्यारी. अंबे कृपा करी, आई तुझ्या भाळी, अंबे कृपा करी तुझी न्यारी. सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा तू भवानी, संसाराची तूच माया, सारी माया तुझी. पावन धाव घेई, हे दुःख जाई सुख येई, पाया पडतो मी माझे आई. हे सुरवर ईश्वर वरदे करू तुझी वारी, कुमुदमुले त्रिलोकी नाम तुझे नारी. सुरवर ईश्वर वरदे करू तुझी वारी, कुमुदमुले त्रिलोकी नाम तुझे नारी. सारी माया तुळजाई, अंबे कृपा.